Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
श्रावण मासाचे औचित्य साधून देगलूर शहरातील ऐतिहासिक नागोबा मंदिरात दिनांक ऑगस्ट पंचवीस रोजी सोमवारी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. नागोबा मंदिर सेवा मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील भक्तिमय वातावरणात महाप्रसादाचे आयोजन पार पडले. सकाळपासूनच भक्तांची मोठी गर्दी मंदिर परिसरात उसळली होती. भगवान नागोबा महाराजांच्या दर्शनासाठी महिला, पुरुष व लहान मुलांनी उत्साहाने सहभाग घेतला. धार्मिक वातावरणात मंत्रोच्चार, पूजा अर्चा आणि प्रसाद वितरणाने संपूर्ण परिसर पवित्र झाला. याप्रसंगी शहरातील भाजपा महिला शहराध्यक्ष भावना दाशेटवार यांनी विशेष उपस्थिती दर्शवून मंदिर समितीचे अभिनंदन केले. श्रावण मासात होणाऱ्या या धार्मिक उपक्रमांना सामाजिक ऐक्य व भक्तिभाव अधिक बळकटी मिळते, असे प्रतिपादन त्यांनी यावेळी केले. नागोबा मंदिर सेवा मंडळ, देगलूर यांच्या प्रयत्नामुळे दरवर्षीप्रमाणे यावर्षीही हजारो भक्तांना महाप्रसादाचा लाभ मिळाला. भक्तांच्या जयघोषात आणि उत्साही वातावरणात हा धार्मिक सोहळा यशस्वीरित्या पार पडला.